आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
व्हॉईस ऑफ मिडिया जत पत्रकार संघटनेची बैठक पंचायत समिती गेस्ट हाऊस जत येथे उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. बैठकीस व्हॉईस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते, उपाध्यक्ष सूर्यकांत कुकडे, संघटक अल्ताफ खतीब, जत तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, जिल्हा संघटक मनोहर पवार, दत्तात्रय सावंत, प्रकाश करगणीकर आदी उपस्थित होते. सचिन मोहिते, सूर्यकांत कुकडे, अल्ताफ खतीब यांचा जत तालुका व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेतर्फे सत्कार करण्यात आला. या बैठकीमध्ये हनुमंत वसंत शिंदे यांची जत तालुका संघटकपदी नियुक्ती करण्यात आली व त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. बैठकीत संघटनेच्या आगामी होणाऱ्या शिर्डी येथील अधिवेशनाविषयी चर्चा करण्यात आली. 31 ऑगस्ट रोजी होणाऱ्या व्हॉईस ऑफ मीडिया या संघटनेच्या अधिवेशनासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, राज्यपाल व अन्य मंत्री उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनात संघटनेच्या वतीने पत्रकारांच्या अनेक प्रश्नांची चर्चा करून मागण्या मान्य करून घेण्याच्या दृष्टीने हे अधिवेशन अत्यंत महत्त्वाचे असल्याचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी सांगितले. तालुक्यातील जास्तीत जास्त पत्रकार या अधिवेशनास उपस्थित राहण्याचे ठरले. स्वागत मनोहर पवार यांनी केले. तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर यांनी गेल्या वर्षभरातील संघटनेने कामाची केलेल्या कामाचा आढावा घेतला. संघटक अल्ताफ खतीब यांनी राज्य व देशपातळीवर सुरू असलेल्या संघटनेच्या कामाची माहिती दिली. आभार सुभाष कोकळे यांनी मानले. बैठकीत जत तालुका संघटक हनुमंत शिंदे, डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर, ज्येष्ठ पत्रकार नझीरभाई चटर्जी, विनोद राठोड, सुनील घाडगे, नारायण भोसले, संजय कोटगोंड, बाबासाहेब कांबळे, नेताजी खरात, निंगराज बिरादार, अंबान्ना माळी, प्रमोद मेटकरी, विजय चौगले, वसंत सावंत, नागेश ऐवळे आदी उपस्थित होते.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.